अविरतपणे पुढे चालवत आहेत. खऱ्या अर्थानं
कृपया आपण मंचावरती यायचं आहे.
पूर्वी आदरणीय अंकिताताई यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी फायनलच्या चिठ्ठ्या उचलल्या जातील. नाव घेतलं जात आहे. सेमी फायनल एकला पात्र झालेले बैलगाडी मालक मोर्या प्रसन्न.
एक बैलगाडी क्षेत्राला ज्यांनी जो हजार साल साल के हो पचास हजार. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र पावन भूमीमध्ये हा वाढदिवस अंकुरण अंकिता रणजीत निंबाळकर यांचा वाढदिवस संपन्न होतोय. आपण सर्वांनी तिला शुभेच्छा द्यायच्या आहेत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ankuran, happy birthday to you, may God bless you. भाऊच्या वतीनं तिला या ठिकाणी केक भरवला जातोय आणि भाऊंचे आशीर्वाद अंकुरणसाठी प्रेरणादायी.
कैलासवासी रणजीत निंबाळकर सर यांची कन्या अंकुरण हिचा आज पहिला वाढदिवस आहे. हा वाढदिवस ह्या मै- या मैदानामध्ये चार वाजता. तमाम सर्वांना माझी विनंती आहे की अंकुरण बाळाचा वाढदिवस आज आपण साजरा करणार आहोत चार वाजता सर्व सेमीफायनल झाल्यानंतर. तर सर्व तमाम पश्चिम महाराष्ट्रातील सगळे बैलगाडा प्रेमी तसेच तमाम बारामतीकर, फलटणकर, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वांना मी नम्रतेची विनंती करतो की अंकुरण बाळाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावी ही आमची.